शेतकरी मित्रांनो नमस्कार. sainath rahane यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. तर आजचा मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत की बऱ्याच शेतकऱ्यांची समस्या आहे की सध्या रिमझिम पाऊस चालू आहे, ज्याला आपण बुरबुर पाऊस म्हणतो. तर अशा पावसामध्ये आम्ही कुठल्या फवारण्या घ्यायला पाहिजे किंवा कुठल्या प्रकारची डस्टिंग आपण घ्यायला पाहिजे, तर त्या विषयावरती मला आज बोलायचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की साहेब फळं बॉईल होत आहेत, काळे पडत आहेत, त्याचबरोबर डाग डाग यायला आपली सुरुवात झालेली आहे, तर आपण काय उपाययोजना करायला पाहिजे. तर पहिली गोष्ट, सर्वात बेस्ट जो काही ऑप्शन आहे तो आहे डस्टिंग. आता डस्टिंग करत असताना समग्र शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न की डस्टिंगचं प्रमाण एकरी किती असावं. तर प्रथमतः ज्यांच्या बागा हिरव्या स्टेज आहे, म्हणजे तीन महिने, साडेतीन महिने, चार महिने, साडेचार महिने, तर अशा काळामध्ये तुम्हाला कॉपर अधिक सल्फर म्हणजे कॉपर डस्ट आणि सल्फर ऐंशी टक्के, पंच्याऐंशी टक्के, नव्वद टक्के जे काही मिळतं ते, तर या दोन्ही मिळून म्हणजे उदाहरणार्थ जर आपण बारा किलो प्रति एकर डस्टिंग करणार असेल तर दोघांना निमानिम घेऊन मिक्स करून आपण त्याची डस्टिंग करू शकतो. त्याचबरोबर याचे रिझल्ट अतिशय उत्तम आहेत. अजून एक नेहमीचा प्रश्न विचारला जातो, डस्टिंग झाडावरती करायची का बेडवरती? तर डस्टिंग पंप <clears throat> जेव्हा आपल्याकडे असतो तर आपल्याला ती बेडवरतीच करायची आहे. बेडवरती करत असताना ती ॲटोमॅटिकली या ठिकाणी झाडांमध्ये जाते, पानाफुलापर्यंत जाते, फळापर्यंत जाते आणि शंभर टक्के कवर आपल्याला या ठिकाणाहून मिळतो. याचा खर्च कमी आहे, प्रत्येक शेतकऱ्याने या ठिकाणी ते डस्टिंग पंप घेतला पाहिजे. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की जर तुमच्याकडे डस्टिंग पंप उपलब्ध नाही आहे तर दोन तीन शेतकऱ्या मिळून पण तुम्ही घेऊ शकता. याची किंमत साधारणतः आठ हजार रुपयाच्या आसपास आहे. ओके. आता डस्टिंगचे अजून विविध प्रकार, म्हणजे तुमची बाग हार्वेस्टिंगला पंधरा वीस दिवस बाकी आहे आणि मी कॉपरची डस्टिंग केली तर कलर कमी होईल ही एक भीती असते. मग अशा काळामध्ये आपल्याला सोपा उपाय आहे की बारा किलो जी काही तुम्हाला कॉपर आणि सल्फर डस्ट लागत होती तर इथं कॉपर फक्त चार किलो घ्यायची आहे आणि सल्फर हे आठ किलो घ्यायचं आहे. म्हणजे कॉपरचं पर्सेंट आपण कमी केलं जेणेकरून कलर पण आहे तसा राहील आणि रिझल्ट पण चांगले मिळतील. म्हणजे ज्यांच्या बागा नजदीक पंधरा वीस दिवसावर हार्वेस्टिंग आहे त्यांनी कॉपरचं प्रमाण थोडक्यात कमी करायचं आहे, ही महत्त्वाची सूचना आहे. आता डस्टिंगमध्ये अजून वेगळं काय करता येईल तर एक टाल्कम पावडर मार्केटमध्ये मिळते आणि त्याच्यामध्ये बरेच शेतकरी एम पंचेचाळीस टाकून म्हणजे तीन चार किलो एम पंचेचाळीस प्लस टाल्कम पावडर टाकून डस्टिंग करतात, तिचे पण रिझल्ट चांगले आहेत. काही लोक अँट्राकॉल मिक्स करून पण सुद्धा डस्टिंग करतात, त्याचे पण रिझल्ट चांगले आहेत. पण आपल्याला शक्यतो कॉपर सल्फरचे रिझल्ट पण चांगले मिळतात आणि खर्च पण कमी येतो. तर अशा प्रकारे डस्टिंग हा विषय आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात की रिमझिम पावसामध्ये आपण या ठिकाणी या ठिकाणी काय नियोजन करायला पाहिजे की फवारणी नियोजन काय करायला पाहिजे, आहे का नाही? तर रिमझिम पाऊस जेव्हा चालतो तेव्हा तुम्ही कॉन्टॅक्ट फंगीसाईडचा वापर करा, ज्याच्यामध्ये एम पंचेचाळीस आहेत, अँट्राकॉल आहे, झेड अठ्याहत्तर आहे, ब्लू कॉपर आहे किंवा कॉन्टॅक्टमधली अजून जी काही रेंज आहे ती आहे. ओके, तिसऱ्या चौथ्या दिवशी याची फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. आता पाचव्या सहाव्या दिवशी आपण वातावरण जरा उघड वाटतंय तर अशा काळामध्ये आपण मिक्सच्या फवारण्या घ्यायला पाहिजे, जसं की स्कोर कवच, कोमानियल टिल्ट किंवा प्रोफायलर किंवा न्याटिओ किंवा अवतार किंवा मर्जर किंवा रिडोमिल किंवा एम पंचेचाळीस किटाजिन म्हणजे कॅब्रिओटॉप यासारख्या या फवारण्या आलटून पालटून आपल्याला करायच्या आहेत, जशा जशा उपलब्ध होतील तशा. या केल्यामुळं काय होतं की आपलं बाग ही या ठिकाणी डाग न येता अतिशय उत्तम राहते. डाग येऊ देणे न याच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे पी एच. तुमच्या पाण्याचा पी एच किती आहे? तुमचा पाण्याचा पी एच साडेसहा ते सात, आपल्या पाण्याचा पी एच साडेसहा ते सात करून जर आपण फवारणी केली, आपलं रहाणे ॲग्रोचं पी एच बॉस येतं, तर ते जर वापरलं दोनशे लिटरला फक्त तीस ते चाळीस एम एल वापरायचं आहे, तुमचा साडेसहा ते सातपर्यंत पी एच येऊन जातो, तर ते तुम्ही वापरायला पाहिजे. याच्यामध्ये दुसरी गोष्ट आहे सिलिकॉन बेस स्टिकर, जसं आपलं फिक्सर आहे तर त्याचा वापर तुम्हाला करता येतो. आणि त्याच्यामुळं काय होतं की जेव्हा तुम्ही फवारणी करतात त्यामुळं फवारणीचे शंभर टक्के रिझल्ट मिळतात. प्रत्येक पानावर ते स्प्रेडिंग होतं, जेणेकरून कुठलाही भाग वजा राहत नाही, शंभर टक्के कव्हरेज आपल्याला मिळतं. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी फवारणीचं नियोजन करायला पाहिजे. बाकी हाय पॉवर म्हणून आपला जो प्रोडक्ट आहे वीस पंचवीस दिवसातून एखादी फवारणी त्याची घेऊ शकतात, जेणेकरून तेल्या आणि येणारे विविध डाग त्याला पण कंट्रोल करता येईल. अशा प्रकारे आपली बाग आपण ज्याला काय म्हणू डागमुक्त ठेवायच्या या ठराविक टिप्स जर आपण घेतल्या तर अडाणीतला अडाणी शेतकरी डाळिंबामध्ये सक्सेसफुल होऊ शकतो. किंवा साईज करायची, आमची size P D F follow केली त्याने तरी त्याच्या साईज होते. या प्रकारे फवारणी नियोजन जरी केलं तरी या ठिकाणी बऱ्यापैकी डाग कंट्रोल होऊन चांगले उत्पादन आपण घेऊ शकतो. याच्या व्यतिरिक्तही तुमची काही समस्या असेल, तुमची काही अडचण असेल तर स्क्रीनवर या ठिकाणी आमचे हेल्पलाईन नंबर दिसत आहेत, त्याच्यावरती तुमची समस्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून, कॉलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्ही आमच्यापर्यंत ती समस्या पोहोचू शकतात. आमचे हेल्पलाईन नंबर तुम्हाला नक्कीच मदत करतील. या व्यतिरिक्त तुम्हाला माझ्यासह बोलायचं असेल तर माझाही नंबर मी या ठिकाणी शेवटला देऊन ठेवतो, अठ्ठ्याण्णव बावीस सत्याहत्तर नव्वद बारा, अठ्ठ्याण्णव बावीस सत्याहत्तर नव्वद बारा. तुम्ही मलाही कॉल करू शकता. अजूनपर्यंत तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर तो करून घ्या, बेल आयकॉन दाबा, त्याला ऑल करा, जेणेकरून जे काही नवनवीन व्हिडिओ आणि माहिती आहे ती आम्ही तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. रहाणे ॲग्रो बायोटेकच्या वतीनं मी sainath rahane रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.